कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी दिवाळीचा दिवस म्हणजे Chav Diwas. तुम्ही म्हणाल Chav Diwas म्हणजे काय, तर तांदूळ म्हणजे आलेलं जे पीक असतं त्या पिकाचे Pohe म्हणजे तांदूळाचे Pohe करायचे आणि ते Pohe दुधासोबत खायचे आणि त्यानंतर म्हणजे हा शगुन आपण म्हणूया, यानंतर नवं पीक जे आहे त्याला सुरुवात करायची किंवा तांदूळाचे Pohe काढण्याला सुरुवात करायची अशी प्रथा आहे. कोकणातल्या सगळ्या गिरण्या ज्या आहेत तिथे आता गर्दी पाहायला मिळते, कारण या तांदूळाचे Pohe काढण्यासाठीची लगबग इथे कोकणात सुरू आहे. ही Sindhudurg आतली दृश्य आपण पाहतोय. पोती पोती तांदूळ आणलेले आहेत किंवा किलो किलोवरी तांदूळ आणलेले आहेत आणि त्याचे Pohe काढण्याचं काम सुरू आहे. नव्या भाताचे आधी Pohe आणि मग त्याचे तांदूळ काढले जातात.